काय आपले मागणी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाकडनं जे महापे येथील आपल्या घरासंदर्भात एम I D C विरोधात आपण जे आंदोलन केलं होतं आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील, त्यांच्याकडनं का आपल्याला अपेक्षा मिळाल्या आणि अधिकाऱ्यांनी आपल्याला काय सूचना केल्या?
आम्ही शिलफाटा मापे रोड या ठिकाणची एम I D सीचा आता दोन वेळेला सर्वे झाला आहे. आम्ही वारंवार एम I D सीला सांगितलेलं आहे की दोन हजार सोळाला देखील तुम्ही कारवाई केली, त्यावेळेला बा जो रोड होता तो चाळीस मीटरचा रोड होता, तो रोड पूर्णपणे झालेला आहे. त्याच्या बाजूला जवळजवळ दहा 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 फूट जागा देखील खाली देखील साईडला गटरच्या पाठीमागं देखील. आम्ही त्यांना एकच सांगितलं की तुम्ही सर्वे केला आहे, ही सर्वे सर्वे नंबर नाईन्टी सेवनचा विषय होता, परंतु नाईन्टी सेवनचा तर सर्वे केलाच केला त्यांनी, पण जवळजवळ त्या ठिकाणी सर्वे नंबर सा eighty two, eighty six, eighty nine, eighty seven, eighty two, eighty one eighty म्हणजे अशा प्रकारचे जवळजवळ आठ दहा सर्वे नंबर केले त्याचे बाजूचे, आणि त्याला कुणालाही नोटीस दिलेली नाही आजूबाजूच्या शेतकऱ्यांना. आमचं म्हणणं त्यांना एकच होतं की तुम्ही हे सर्वेला आमचा विरोध आहे, लेखी देखील दिलाय आणि त्या ठिकाणी समोर देखील येऊन विरोध केला. पहिला सर्वे करून दिला नाही आम्ही पहिल्या वेळेला, नंतर ती दुसऱ्या वेळेला अचानकमध्ये आले, त्यांनी परत सर्वे येऊन केला. तर आमचं म्हणणं एकच आहे की त्या ठिकाणी राहणारे लोक गोरगरीब जनता आहे आणि पहिलेच तर दोन हजार सोळाला भरपूर खर्च करून ते बे रोडवर आलेले आहे आणि अशा प्रकारे आता पंचवीसला देखील अशा प्रकारे कारवाई करण्याचं षडयंत्र चालू आहे. माननीय आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही धडक मोर्चा काढलेला आहे आणि त्या निश्चित अर्थ आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो. जिल्हाधिकारी साहेबांना आम्हाला आश्वासन दिलं, आश्वासन नाही, त्यांनी एकदम करेक्ट कट सांगितलं की शब्दानं सांगितलं की बाबा ही जो सर्वे झाला आहे ती मी माननीय भूमी अभिलेखाशी बी चर्चा करतो, तहसीलदार साहेबांशी देखील चर्चा करतो आणि जी बी असेल त्यांच्याशी चर्चा करून कुठलाही व्यक्ती बेघर होणार नाही त्याची देखील आपण म्हणजे पूर्णपणे काळजी घेऊ आणि जे काय होईल ती तुम्हाला समोर बसून चर्चा करूनच ह्याच्यावर पुढचा मार्ग काढू असं देखील माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं. आणि खरोखर आज आम्हाला माझ्या म्हणण्याने नाईन्टी नाईन पर्सेंट विश्वास त्या शब्दावर आहे आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांना पूर्णपणे सांगितलं की कुठले बी विषय झाला तर तुम्हाला मीटिंग आता मीटिंग देखील लावतो बोलले आणि तशा प्रकारे आम्हाला लेखी देखील देणार आहे ती. तर माझं म्हणणं आहे मुंबई अभिलेखानं देखील पत्र एम I D सीला काढलं आहे की हा हा विरोध सर्व लोकांचा पब्लिकचा आहे, लेखी देखील आहे, आंदोलनाला देखील आंदोलनामधून देखील केला आहे, म्हणून आमचा हा विरोध आहे. त्यांचं म्हणणं त्यांनी देखील मांडलेलं आहे एम I D सीला. तर एम I D सीकडनं आम्हाला काही उत्तर नाही आहे, म्हणून आमच्यामध्ये लोकांमध्ये जनतेमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि त्या ठिकाणची राहणारी जनता एकदम गरीब जनता आहे, हातावरचं पोट घेऊन आज काम केलं तर उद्या त्यांना खायचे वांदे, अशा पद्धतीची परिस्थिती त्या स्थानिक लोकांची आहे. म्हणून आमचं एकच मग म्हणणं आहे शासनाला, एकीकडे पंतप्रधान सांगतात बेघरांना घरं द्या, आणि इकडे इकडे एकीकडे मान माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लोकांना म्हणजे बेघर करून उद्ध्वस्त करण्याचं काढ कटकारस्थान चालू आहे. बीजेपीचा आमदार ह्या ठिकाणी येऊन सर्वे करतो की बाबा ह्या ठिकाणी अनलिगली बिल्डिंग आहे. हे मला सांगा, इकडे आमचे शिवसेनेचे शिंदे गटाचे आमदार आहेत, त्याच्यानंतर राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड आहेत, या ठिकाणी आमचे राजेश मोरे साहेब आहेत, खासदार आमच्या इकडं आमचे हे श्रीकांत शिंदेजी आहेत, ह्यांना कुठला विरोध नाही, पण मान्य जिल्हा म्हणजे बीजेपीचे जे आमदार आहेत त्यांना विरोध आहे. बघा म्हणण्याचं किती मोठं षडयंत्र आहे. म्हणजे ज्या ठिकाणी मुस्लिम समाज जास्तीत जास्त आहे त्या ठिकाणी कारवाई करून त्यांना बेघर करण्याचं कटकारस्थान या सरकारचं, राज्य सरकारचं चालू आहे.
महोदय, सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय, पांचा सरांनी तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे, पण त्या आश्वासनाला जर केराची टोपली भेटली तर समाज परिवर्तन पक्षाच्या अनुषंगाने पुढचं ध्येय धोरण काय असतं?
आम्हाला तर माहिती आहे की ह्याच्यावर आम्ही विश्वास ठेवतच नाही, शब्दावर विश्वास ठेवत नाही. लिखी असतं तर एक वेळाला विश्वास ठेवला, शब्दावर विश्वास नाही. कारण का ही प्रशासकीय यंत्रणा काय बी करू शकतात. कारण वरच्या लेवलचा जर फोन आला मग राज्य लेवलचा तर त्यांना खालच्या लेवलला काम करावं लागतं, त्यांची बी परिस्थिती बिकट आहे. तर माझं म्हणणं आहे, आमची तयारी चालू आहे. आमची आता ही एक छोटंसं आंदोलन आहे, पण ह्याच्या महाराष्ट्रामध्ये होईल तीव्र आंदोलन होईल आणि ह्याचे प्रसाद पूर्ण भारतामध्ये उमटतील अशा पद्धतीची पुढची रणनीती चालू आहे. आम्ही पण तयारीमध्येच आहे की पुढचं रणनीती कशा पद्धतीने करायचं आणि हा काय महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी दलित असो, ज्या ठिकाणी मुस्लिम असो, ज्या ठिकाणी आदिवासी असो, ज्या ठिकाणी मागासवर्गीय जे बी असो, बहुजन समाज असो, त्या ठिकाणी षडयंत्र करून त्यांना कसं बेघर करायचं, त्यांना कसं गरीब होत ना गरीब करायचं, म्हणजे अमीर अमीर होत चालला गरीब गरीब होत चालला, अशा पद्धतीची परिस्थिती भारतामध्ये नाही पूर्ण देशामध्ये आहे आणि ती कुठंतरी थांबावी म्हणून हे एक छोटं आंदोलन आमचं आहे.
सर, प्रसार माध्यमाची तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतोय, ये तो ट्रेलर था, फिर पिक्चर कौन सा बाकी है?
आता हे सर्वात पहिलं तर टेलर आहे आमचं, खरीच गोष्ट आहे, हे टेलरच आहे. पिक्चर ह्यांना दाखवू, पुढचं जर ह्यांनी रणनीती जर काय हलवाहलवी केली किंवा शासकीय प्रशासकीय काम करण्यास कारवाई करण्याचं कटकारस्थान जर चालू केलं तर पुढचं टेलर त्यांना आम्ही दाखवून पिक्चरही देखील दाखवू. अशा पद्धतीने जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय भीम.